ठाणे पालिकेच्या प्रारूप मतदार यादीमध्ये झोल शिवसेना नेते राजन विचारे यांनी केला पर्दाफाश ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी नुकताच प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमधील महत्वाच्या गंभीर चुकांचा पर्दाफाश शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी आज केला आहे पालिका हत्तीत दहा हजार सहाशे त्रेपन्न दुबार मतदार वेगवेगळ्या प्रभागात सहा हजार सहाशे एकोणपन्नास एकच नावे फक्त नाव आणि आडनाव असलेले तीन हजार चारशे पंच्याऐंशी मतदार याद्यांमध्ये आहेत ठाणे मालिकेच्या या प्रारूप मतदार यादीमध्ये झोल असून गंभीर चुका असताना जिल्हा निवडणूक आयोग तसेच पालिकेचे निवडणूक अधिकारी गप्प का असा सवाल विचारे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी वीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झाल्या आहे त्यावर हरकती व सूचना देण्यासाठी सत्तावीस नोव्हेंबर शेवटची तारीख ठरवण्यात आली आहे परंतु ठाणे महापालिकेने मतदार यादी देण्यास उमेदवारांना विलंब होत असल्याने निवडणूक आयोगाने हरकती घेण्याची तीन डिसेंबर ही अशी तारीख करण्यात आली या सर्व प्रभागाच्या याद्या घेण्याकरिता गेल्या असताना असे लक्षात आले की संपूर्ण याद्यांच्या एकत्रीकरण पुस्तके बनवून गठ्ठे देण्यात आले हे गठ्ठे फोडून पुरवण्यास जोडून याद्या तयार लावायला करायला दोन ते तीन दिवस लागले त्यानंतर प्रत्यक्ष काम करताना अनेक कर अडचणी येऊ लागल्या असल्याचे मत विचारे यांनी व्यक्त केले दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने पालिका आयुक्तांची भेट घेत मतदार यादीतील घोळ असलेले पुरावे देण्यात आले निवडणूक आयोग सरकारचे बटीक म्हणून काम करत ठाण्यात मतदार यादीमधील गोंधळ मोठ्या प्रमाणात असल्याने एवढ्या कमी कालावधीमध्ये त्यांच्या हरकती घेता येणे शक्य नसल्याने राजन विचारे यांनी सॉफ्टवेअरद्वारे निवडणूक आयोगाच्या काही चुका शोधून काढल्या या चुका इतक्या गंभीर आहेत की निवडणूक सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे नावे घुसवण्यात आल्या असल्याचा आरोप राजन विचारे यांनी केला तसेच निवडणूक आयोग सरकारचे बटीक म्हणून काम करत असून निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रभागात न जाताच एसी कार्यालयात बसून मतदार याद्या बनवल्या असल्याचा आरोप विचारे यांनी केला मला वाटतं गेल्या लोकसभेपासून लोकसभेलासुद्धा ज्यावेळेला यादी प्रसिद्ध झाली फायनल सुद्धा आपण ऑब्जेक्शन रेज करून एक लाख एकसष्ट हजार एवढी एक नावं त्या ठिकाणी आम्ही काढून दिली होती त्यामध्ये दुबार नावं होती काही बोगस नावं होती पुराव्या सकट त्यांना दिल्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी एकही नाव त्या ठिकाणी कमी केलं नाही विधानसभेलासुद्धा तीच परिस्थिती सुद्धा प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस हजार नावं त्या ठिकाणी दुबार किंवा हे अशा पद्धतीने त्या ठिकाणी टाकण्यात आली होती तर सुद्धा त्या ठिकाणी नावं कमी केली नाहीत आणि आज महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत वारंवार त्यांच्याकडे जेवढ्या निवडणुका झाल्या त्यावेळेला आम्ही हे रेज केलेले आहेत पुरावे दिलेले आहेत परंतु त्या लोकांनी कुठलीही कारवाई केली नाही परंतु आज आमच्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील मनसे असेल किंवा आमचं उद्धवसाहेब शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे या पक्षाच्या सर्व मंडळींनी या ठिकाणी अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी जागेवरती पाहणी करून एक प्रत्येक प्रभागामध्ये हे जे ऑब्जेक्शन त्या ठिकाणी नेमलेले आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी बोगस कारोबार या न्यू इलेक्शन कमिशनरच्या माध्यमातून आज महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार महापालिकेचे अधिकारी आहेत आणि या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने मला वाटतं हे प्रभाग रचना ज्यावेळेस डिक्लेअर केली त्यावेळेला प्रत्येक वॉर्डाचे नकाशे त्या ठिकाणी पब्लिश केले आणि त्यावेळेला लोकसंख्या निश्चित करून त्या लोकसंख्येचा पण त्या ठिकाणी मतदार किती असतील या प्रभागामध्ये ह्याची संबंध माहितीच त्या ठिकाणी दिली आहे असं असताना सुद्धा प्रत्येक प्रभागामध्ये इतर प्रभागातली नावं त्या ठिकाणी जाणून बुजून त्या ठिकाणी टाकलेली आहेत काही ठिकाणी इपिक नंबर नाहीत काही ठिकाणी फोटो नाहीत काही ठिकाणी इतर भाषेतली नावं तामिळ भाषेमध्ये टाकलेले आहेत इतर भाषेमध्ये टाकलेले आहेत त्यानंतर कित्येक ठिकाणी वयामध्ये सुद्धा आहेत सव्वीस वर्षाच्या मुलाला दाखवला एकशे चार वर्षाचा त्याच्या आईला दाखवला त्या ठिकाणी बावन वय दाखवले म्हणजे काय चाललेलं काय असे कित्येक नाव आहेत म्हणजे जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये जर तुम्ही केलं तर जवळजवळ साठ हजाराच्या वर या ठिकाणी प्रत्येक ऑब्जेक्शन या ठिकाणी घेतलेले आहेत आणि असं असताना आज इलेक्शन कमिशनने ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल नगर परिषदेच्या निवडणुकीला कोर्टाने त्या ठिकाणी चाप लावलेला आहे वीस ठिकाणी त्या ठिकाणी निवडणुका थांबवण्यात आलेल्या आहेत आणि तुम्ही बघितलं आजच त्या उद्या मतमोजणी होती परंतु नागपूर खंडपीठाने मला वाटतं आदेश देऊन ही मतमोजणी पुढे ढकललेली आहे ही निवडणूक झाल्यानंतर एकत्रितरित्या मतमोजणी होणार आहे आणि अशा पद्धतीने आज जर हे निवडणूक आयुक्त किंवा हे जर काम करत असेल आणि एवढ्या प्र मोठ्या प्रमाणात जर ह्या बोगस कारभार त्यांचा जर चालला असेल तर मला वाटतं इलेक्शन घेता कशाला तुम्ही सिलेक्शन करून टाका ना जेणेकरून आज तुम्ही बघितलं असेल आज आठ ते दहा वर्षानंतर महानगरपालिकेची निवडणूक होते आणि आज तिथला प्रत्येक प्रभागामध्ये तिथल्या नागरिक असेल तिथल्या कार्यकर्त्यांनी पूर्ण मेहनत करून त्या ठिकाणी कामं केलेली आहेत आणि असं असताना आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ही अशी बोगस नावं त्या ठिकाणी ना जर आढळून आले असतील आणि त्याच्यावरती कारवाई होणार नसेल तर मला वाटतं त्या संबंधित अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही हे ऑब्जेक्शन आम्ही त्यांच्याकडे सुबूर्द करणार आहोत आणि आमच्या सर्व प्रभागातल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन रेज केलेले आहे आणि त्याचा जर त्या ठिकाणी दुरुस्ती झाली नाही तर त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही